सफाई कर्मचाऱ्यांच्या अन्यायकारक बदलीला स्थगिती, कर्मचाऱ्यांनी रॅली काढून समित कदम यांचा केला सत्कार. सांगली महापालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या प्रयत्नाने स्थगिती मिळाल्याबद्दल आनंदित झालेल्या सफाई कर्मचाऱ्यांनी त्यांचा जंगी सत्कार करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह समित कदम यांचे आभार मानले.
सांगली महापालिका क्षेत्रातील सफाई कर्मचाऱ्यांच्या काही दिवसापूर्वी बदल्या करण्यात आल्या होत्या. या बदल्या हद्दीतून लांब झाल्यामुळे महिला तसेच पुरुष सफाई कर्मचाऱ्यांना पहाटे येण्या जाण्यासाठी मोठा धोका निर्माण झाला होता. या बदल्यांना स्थगिती मिळावी यासाठी महानगरपालिका कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य सांगली यांच्या वतीनं महेश कांबळे, जगन्नाथ ठोकळे, बाळासाहेब गोंधळे, गॅब्रेल तिवडे यांनी या बदल्यांमुळे कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असल्याचं समित कदम यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. तात्काळ समित कदम यांनी महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेऊन कर्मचाऱ्यांच्या बदल्यांमुळे सफाई कर्मचाऱ्यांवर अन्याय झाल्याची बाब निदर्शनास आणून दिली. आयुक्त शुभम गुप्ता यांनी तात्काळ या बदल्या स्थगित करून मूळ जागेवर रुजू होण्याचे आदेश दिले. त्यामुळे आनंदित झालेल्या सफाई कर्मचाऱ्यांनी आज भव्य रॅली काढून समित कदम यांचा जाहीर सत्कार केला.
राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे 6 तारखेला कोल्हापूरला आले असताना त्यांच्या कानावरती आम्ही हा विषय घातला, डॉक्टर महादेवांना कुरणे यांनी आम्ही, आणि त्या बाबतीत तात्काळ त्यांनी हा निरोप दिला की ही स्थगिती त्या ठिकाणी करून त्यांच्यावरती मार्ग काढा अशा पद्धतीच्या मागणी केली आणि त्याला आम्ही मागणी केल्यावरती त्यांनी त्या ठिकाणी एक सकारात्मक प्रतिसाद दिला. त्याचबरोबर सुधीरदादा गाडगीळ यांनी त्या बाबतीत आयुक्तांना पत्र दिलं. मी स्वतः महापालिकेमध्ये 10 तारखेला बैठक घेतली. बैठक घेतल्यानंतर हा निर्णय परवा त्या ठिकाणी निघाला आणि निर्णय झाल्यावरती आज ज्या त्या कर्मचाऱ्यांचा जो असंतोष होता, त्यांच्या सगळ्या ज्या तब्येतीच्या अडचणी होती, ह्या सगळ्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं आणि त्यांच्या सोयी बघून त्यांच्या बदल्या करण्यात यावा, तोपर्यंत जिथं कर्मचारी पहिल्यांदा कामाला होतं त्याच ठिकाणी उद्यापासून त्यांना रुजू होण्याची त्या ठिकाणी आदेश आज प्राप्त झालेत. त्यामुळे आज कर्मचारी आणि आमच्या सर्वच बंधू भगिनींनी येऊन त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांचे आभार मानले. इतरही लोकप्रतिनिधी जाऊन त्या आभार मानतायत आणि त्यांचा हा मार्ग निघाला त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्वच त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांमध्ये आज आनंदाचं वातावरण आहे.
यावेळी महादेव कुरणे, गणेश माळी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, विनायक रुईकर, अल्ताफ रोहिले, सलीम पठाण उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसाठी कायमस्वरूपी पाठीशी राहण्याचं आश्वासन यावेळी समित कदम यांनी दिलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.